सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
छगन भुजबल ये भाजपा के रास्ते पे है, ऐसा अंजलि दमानिया ने ट्वीट किया था.
मुझे तो नहीं मालूम है, ये आप ही देख रहे हो. मैं तो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत पवार साहब के साथ हूँ और बस ओबीसी कॉज लेकर लड़ रहा हूँ. अभी ओबीसी कॉज लेकर अगर मैं लड़ रहा हूँ पिछड़ों के लिए, इसका मतलब ये तो नहीं होता मैं इधर जाऊँ या उधर जाऊँ. तो मैं अपना काम कर रहा हूँ, मैं लड़ रहा हूँ और कोई कारण नहीं ना. हम लोग सभी साथ में ही है ना. अजित पवार राष्ट्रवादी ग्रुप है, एकनाथ शिंदे शिवसेना ग्रुप है या बीजेपी है, साथ साथ में तो है सब लोग. मी तर पहिल्यापासून म्हणतो आता Maharashtra मध्ये मराठा समाज संपणार, कारण प्रत्येकजण कुणबीच होणार. त्यामुळे आता एक मराठा लाख मराठा असं म्हणण्यात काय अर्थ नाही आता ना, एक कुणबी लाख कुणबी म्हणत चला. आणि दुसरं म्हणजे त्यांनी स्वतःच त्या घोषणेतून त्यांनी कबूल केलेलं की आम्ही मराठा आहोत आणि मराठा या समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण नाही, हे 4 आयोग आणि 2 वेळा सुप्रीम कोर्ट यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. अजूनही ते बोलताना हेच होतं, आमचा विजय झाला, एक मराठा लाख मराठा, म्हणजे तुम्ही मराठा आहात हे ते स्वतःच सांगतायत आणि पुन्हा त्यांना ओबीसीमध्येच आरक्षण पाहिजे. तर आता हे ठीक आहे, सुप्रीम कोर्टाचे हे सुद्धा निर्णय आहे. जर कोणी अशा रीतीचं वेगळ्या पद्धतीनं प्रेशर आणून जर सरकारकडून असं आरक्षण घेतलं तर कोर्टाने जे आहे त्या आरक्षणावर कारवाई केली पाहिजे, रद्दबादल केलं पाहिजे, असं इंदिरा साहनीच्या केसमध्ये एका ठिकाणी म्हटलेलं आहे, स्पष्टपणे त्याचा उल्लेख आहे. त्यामुळे आता हे स्वच्छच दिसतंय. आणि एवढंच नाही की आता जे काही आयोगामध्ये बसलेले लोक आहेत, म्हणजे शुक्रे साहेबसुद्धा, त्यांनीसुद्धा एका जजमेंटमध्ये जज असताना असं म्हटलेलं आहे, तुम्ही एकदा जर तुम्ही मराठा म्हटला आहात म्हणालात तर मग आता तुम्हाला कुणबी तुम्ही नाही, संपला विषय. आणि त्यांची ती केस जी आहे ती फेटाळून लावलेली आहे.
मग आता हे सगळे लोक जे आहेत आमच्या मराठा समाजाला तुम्ही कुणबी करा आणि ओबीसी टाका असं म्हणताय, त्याच्यावर ते काय कसं काय काम करतात हेच मला कळत नाही. आणि त्यांचंच जजमेंट आहे की एकदा मराठा म्हटलं की तो कुणबी नाही आहे, आमच्याकडे जजमेंट आहे ते.
म्हणजे तुमचा थोडका आक्षेप शुक्रे साहेबांवरती, म्हणजे त्यांच्या त्या.
माझा कोणावर आरोप नाही, माझा आक्षेप एवढंच आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या आणि OBCमध्ये त्यांना घालून एक तर तिथे कुणालाच काही भेटणार नाही. इकडे 10% EWS आहे, 40% ओपन आहे, त्यातून मराठा समाज बाहेर पडणार आणि त्या 374 जातीबरोबर लढत बसणार, कुणालाच काही भेटणार नाही आणि परत कोर्ट कचेऱ्यात भांडण चालूच राहणार, त्याचा काय उपयोग होईल? बरं, दुसऱ्या बाजूला शुक्रे समाज समितीचा जो आयोग जो आहे ते राईट ऑर रॉंग, पण प्रयत्न त्यांचे चालू आहेत की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं म्हणून सर्वेक्षण सुरू आहे त्यांचं. मग करा ना ते पूर्ण करा. क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे ते दाखल करण्यात आलेलं आहे, 3 न्यायमूर्ती त्याच्यावर काम करतात, करा ना ते, आमचा पाठिंबा आहे त्याला. पण ते करायचं तेही करायचं आणि इकडे घुसायचं, मला काही कळतच नाही. सगळ्या ठिकाणी कसं काय तुम्हाला जाता येईल? त्याला विरोध होणार, कोर्टसुद्धा ते ऐकणार नाही.
सर,
आत्ताच कळलं की कुठे सिन्नरला मला वाटतं कुठेतरी माळेगावला कुठे आग लागलेली आहे.
Sinnar, Malegaon, Malegaon.
मी आता माहिती घेतो, कारण मी आल्याबरोबर तुमच्याच तावडीत सापडलेलो आहे, माहिती घेतो.
हो.
परंतु असं आतापर्यंत तरी कळतं की जीवितहानी काही झालेली नाही, बाकी तर ठीक आहे, नुकसान हे नुकसान असतंच होणार. काय विमा अमुक तमुक ह्या मार्गानं जे आहे मदत होईल, जीवितहानी होता कामा नये एवढंच बघायला पाहिजे आपल्याला.
Okay sir.
उद्याची सभा आहे ते आहे आणि मला असं वाटतं की फार प्रचंड गर्दी होईल उद्याची सभा. 1-2 लाखाचं म्हणणं काहीतरी आहे, 2 लाखाचं आहे म्हणतात मैदान, परंतु लोक त्याहीपेक्षा मोठ्या प्रमाणावर येतील असं मला तरी वाटतं आहे. कारण काही लोक जे आहेत तिथे आता आहेत, ते तयारी करतायत. आणि मी उद्या इथून एक कार्यक्रम आहे दिव्यांगाचा, तो कार्यक्रम संपवून मग मी तिकडे नगरला जाणार आहे.
जरांगे पुन्हा उपोषणाला बसणार, काय सांगाल त्याबद्दल?
ते काय ना, आता ते असं आहे की आता ते महिन्यातून 2-2 3-3 वेळा, पूर्वी पण ते फार 5-25 उपोषण त्यांनी केली होती, त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नव्हतं, फक्त हे लाठीचार्ज झालं म्हणून त्यांच्याकडे लक्ष झालं दिलं सगळ्यांचं, आणि मग ते एकदम नाही ते झालं तर ते असं जे मला तिथल्या अधिकाऱ्यांनी लोकांनी सांगितलं की त्या अगोदर 5-25 वेळा उपोषणं केली, पण ते असं ते काय सांगून म्हणून ते उठायचे ते.
सर, आता अशी
आता ते ती सवय अजून गेली नसेल तर ते प्रत्येक वेळेला ते वेठीस धरणार सरकारला, आता करा नाही तर उपोषण, आता हे करा नाही तर उपोषण, आता ते करा नाहीतर उपोषण. काय ठीक आहे, आता बघूया. आता दिलं असेल ना, पोलिसांचं काम आहे ना, प्रत्येकाचंच संरक्षण करणे पोलिसांचं काम आहे.
सर, आता सर, सुबह Nashik.